गणेशोत्सव म्हणजे प्रत्येक घरात, प्रत्येक मनात आनंदाचा, उत्साहाचा आणि श्रद्धेचा महोत्सव. बाप्पा येणार या विचारानेच घराघरात मंगल वातावरण निर्माण होतं. पण या मंगल वातावरणात एक अतिशय महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे गणपतीची मूर्ती. मंडळी, मूर्ती निवडताना केवळ देखणेपणा किंवा आकर्षकपणा न पाहता त्यामागचं शास्त्र, परंपरा आणि श्रद्धा लक्षात घेतली पाहिजे. मूर्ती ही आपल्या घरच्या देवतेसारखी असते, म्हणूनच तिचं रूप, भाव, आसन, हातातील चिन्ह याला प्रचंड महत्त्व आहे. मंडळी, आता आपण बघूया गणपतीची मूर्ती किती हाताची घ्यावी. गणेश मूर्तीचे अनेक प्रकार बाजारात मिळतात. काहींना 2 हात, काहींना 4, तर काहींना 8 किंवा 10 हात असतात. पण घरगुती पूजा आणि गणेशोत्सवासाठी 4 हाताची मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. 4 हाताचा अर्थ असा आहे, एका हातात कमळ म्हणजेच ज्ञान आणि शुद्धता, दुसऱ्या हातात मोदक म्हणजेच सुख आणि समाधान, तिसऱ्या हातात पाश म्हणजे बंधन दूर करणारं, चौथ्या हातात अंकुश म्हणजेच मनावर नियंत्रण ठेवणारा. हे चारही हात आपल्याला आयुष्याचं सुंदर धडे देतात, म्हणून शक्यतो 4 हातांचा बाप्पाच घरी आणावा. मंडळी, मूर्ती बसलेली कशी हवी ही गोष्ट खूप लोक दुर्लक्ष करतात. बाजारात बाप्पांच्या उभ्या मूर्तीही मिळतात, पण घरात बसलेली गणपतीची मूर्तीच आणावी असं शास्त्र सांगतं. बसलेली मूर्ती म्हणजे स्थैर्य आणि शांतीचं प्रतीक. उभी मूर्ती ही जास्त करून यात्रा, मिरवणुका किंवा मंदिरासाठी शोभते. घरगुती पूजेत उभी मूर्ती कधीकधी अस्थैर्य आणि अस्वस्थता निर्माण करते असं मानलं जातं. म्हणून सिंहासनावर बसलेली, उजव्या पायाने डावा पाय दाबलेला, प्रसन्न हास्य असलेला गणपती हा घरासाठी सर्वात शुभ मानला जातो. मंडळी, आता आपण बघूया सोंडेचं महत्त्व. गणपतीची सोंड ही मूर्तीतली जीव असते असं म्हटलं जातं. उजवीकडे वळलेली सोंड सिद्धिविनायक रूप फार कडक आणि जागृत मानली जाते. या स्वरूपात पूजा चुकली, नियम पाळले नाही तर परिणाम कठीण होऊ शकतात. त्यामुळे घरगुती पूजेसाठी टाळावी. डावीकडे वळलेली सोंड ही सर्वसामान्य, सोपी आणि सौम्य रूपातली असते. घरासाठी सर्वात जास्त योग्य असते. सरळ खाली वळलेली सोंड ही फार दुर्मिळ असून समृद्धी, शांती आणि समाधान देणारी मानली जाते.
मंडळी, आता आपण बघूया डोळे, मुखमुद्रा आणि भाव. गणपतीचे डोळे आणि चेहऱ्याचे भाव खूप काही सांगतात. डोळे मोठे, शांत आणि प्रसन्न असावेत. चेहऱ्यावर हसू, आनंद आणि प्रसन्नता असावी. रागीट, ताठ किंवा विचित्र भाव असलेली मूर्ती घरी न आणणं चांगलं असतं, कारण जसं भाव मूर्तीला असतात तसं वातावरण घरात निर्माण होतं. मंडळी, मूर्ती उचलताना काय काळजी घ्यावी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे आणि खूप वेळा लोक याकडे दुर्लक्ष करतात. मूर्ती कधीही एका हाताने उचलू नये. दोन्ही हातात श्रद्धेने मन लावून उचलावी. मूर्ती उचलताना गणपती बाप्पा मोरया हा घोष नक्की करावा. दुकानातून मूर्ती उचलताना मनात शंका, राग किंवा उदासपणा नसावा. मूर्ती उचलताना मूर्तीचा पाय कधीही जमिनीवर आपटू नये. मूर्ती उचलताना हलक्या लाल कापडात वा पांढऱ्या कापडात गुंडाळून घ्यावी. ही अत्यंत शुभ परंपरा आहे. मूर्ती घरात आणताना काय करू नये? मंडळी, रिकाम्या मनाने घाई गडबडीत मूर्ती आणू नये. मूर्ती आणताना वाटेत रागावू नये किंवा वाद घालू नये. मूर्ती उलटी ठेवू नये. मूर्ती जमिनीवर ठेवताना फक्त कापड पसरवून ठेवावी. मंडळी, आता आपण बघूया मूर्तीचं साहित्य. आजकाल प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच POPच्या मूर्ती मोठ्या प्रमाणावर मिळतात, पण शक्यतो मातीची मूर्ती आणावी. मातीची मूर्ती ही पर्यावरणपूरक असते. विसर्जन झाल्यावरही ती सहज विरघळते. मातीच्या मूर्तीत एक साधेपणा आणि पवित्रता असते. मंडळी, मूर्ती आणल्यानंतर पहिली पूजा. मूर्ती घरात आणल्यानंतर प्रथम द्वारपूजा करावी. मूर्ती आत आणताना घरात स्त्रिया मंगलगाणी गातात. मूर्ती सिंहासनावर बसवताना अक्षत, फुलं, हळद, कुंकू व्हावं. त्यानंतरच नियमित पूजाविधी सुरू करावा. मंडळी, अशुभ घटना टाळण्यासाठी खबरदारी घ्या. लोककथेनुसार चुकीने निवडलेली मूर्ती किंवा मूर्ती उचलताना दुर्लक्ष झालं तर घरात अशुभ घटना घडतात, जसे की घरात सतत भांडण होणं, आर्थिक अडचणी येणं, अचानक आजारपण वाढणं, घरात मानसिक ताण निर्माण होणं. म्हणूनच मूर्ती निवडताना आणि आणताना प्रत्येक गोष्ट श्रद्धेने आणि मनापासून केली पाहिजे. श्रद्धा आणि भाव सर्वात महत्त्वाचं असतं. वरील सर्व नियम महत्त्वाचे असले तरी शेवटी एकच गोष्ट खरी आहे, म्हणजेच भाव. जर आपण भावनेने, प्रेमाने, आनंदाने गणपती घरी आणला तर बाप्पा आपल्यावर नक्की प्रसन्न होतात. बाप्पांना आपल्या बाप्पांना आपल्या सजावटीचा, मोठ्या मूर्तीचा मोह नसतो. त्यांना हवं असतं ते निर्मळ मन आणि प्रेम. एकंदरीत सांगायचं तर गणपतीची मूर्ती चार हाताची, बसलेली, डावीकडे वळलेले सोंडेची, प्रसन्न हसरी मुखमुद्रा असलेली मातीची निवडावी. मूर्ती उचलताना आणि घरात आणताना भक्तिभाव ठेवावा. अशा प्रकारे निवडलेली आणि आणलेली मूर्ती घरात सदैव आनंद, समाधान आणि मंगल वातावरण निर्माण करते. गणपती बाप्पा मोरया.